एक दोन तीन. ओ, पाय पकडा, पाय पकडा, पाय पकडा, लवकर पकडा पाय, पकडा पाय.
ए बाई, ए, आपलं करंट लागलं नाही बाई, आपलं करंट लागलं.
अरे पाय पकडा, पकडा पाय.
ए बाई, ए, मॅडमला लागलं काय? ए, मॅडमला लागलं. अगं काठी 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 काठी. लय बोर होऊ राहिले बाई आज. सगळं काम वगैरे आवरलं, बसले आता निवांत.
माझी सुंदरी, माझी सुंदरी, सुंदरे सुंदरे सुंदरे, मला एक पप्पी दे रे सुंदरे.
ओ बाबूराव, बाबूराव, येडे झाले का बाबू?
सुंदरे सुंदरे
ए बाई, येडा काय? ओ भाऊ,
सुंदरे,
सोड मग, सोड तिला. काय आईचं नाव आलाय.
हे काय हे बाबा आला डायरेक्ट.
माझी सुंदरी, सुंदरी माझी,
हा, अहो तुमची सून आहे ती मोठी, तुमच्या भावाची सून आहे ती मोठी. तुमची काय तुमच्या भावाची काय?
माई सुंदरी, माई सुंदरी,
हा?
ए बाई, बाबा येडा झाला काय? सुंदरी सुंदरी करू करू.
सुंदरे
हो.
सुंदरे, तुझे पप्पी एक.
ये बाबू, ये बाबू, ये बाबू, ए म्हातारे, ते काय डोक्यात फरक पडला काय?
ए आ, येडे झाले का बाई?
अरे चष्मा मोडलाय ना.
सुंदरे
हे खरं नाही.
सुंदरे
ए, बाई.
हा? लांब.
ए आहो, एखादी येड्याच्या डॉक्टरला तरी फोन करा, काहीतरी करा.
आपल्याला काय घेणे, त्याच्या घरचे पाहते ना.
त्याच्या घरातले काय पाहते त्याच्या घरात.
त्याची पोरगी आहे ना,
अहो ते जाऊ उठलं तेव्हा माकड शेत.
त्याची पोरगी आहे ना.
ओ तुम्ही अशा हात नका लावू बरं मामा. येडेवाने काय करू राहिले तुम्ही? बाई, बाई,
ए बाबा, अरे अरे तो डोक्यात फरक पडला काय? ए बाबा, ए बाबा, काय झालं आता?
बाई.
होय भाऊ, होय भाऊ, होय भाऊ, काय चालू आहे?
सुंदरी, माई सुंदरी,
हा
बाबा मी सुंदरी नाहीये.
सुंदरी,
हा
सांगा ना बाबा, सुंदरी नाही म्हणून.
माई सुंदरी,
हा
सुंदरीचे एक पप्पी दे ना पप्पी.
याला सुना बी वळखायला येईना.
ए, बस.
या बाबाला सुना वळखायला येईना आता. सख्खी सून कुठून आणि चुलत सून
त्याला काय झालं बाबा?
सुंदरी
कुठून? येड आहे का काही?
मरेल बायको राहील त्याला.
सुंदरी
आमच्या घरात काय राहील तुमची सुंदरी?
पप्पी दे.
ए बाबा, ए ए चड्डी सोड.
ते चड्डी दे, चड्डी दे मला, चड्डी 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 दे मला, चड्डी तावल
हा
आता सुंदरी गेली, आता चड्डी.
घे घे.
मला चड्डी दे घालायला दे.
ए चड्डी दे, चड्डी दे. काय पागल. त्याच्या पोरीला आवाज दे.
आय पोरी
हे घर कोणाचं? हे घर कोणाचं?
तृप्ती,
माझं
हा
आय
माझं
आणि हे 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 घर कोणाचं?
तृप्ती,
भावाचं
हा
काय?
भावाचं
हा ही कोण आहे?
ए तो बाप काय करू राहिला इकडं?
ही कोण आहे? ही कोण आहे?
माझी पोरगी
हा
हो.
पोर सुंदरी सुंदरी, ही माझी बायको सुंदरी,
आणि ही कोण आहे? सुंदरी कोण आहे?
ए बाबा येडा झाला का
अहो काय झालंय?
ते बाई सांगत बापाला.
कोणाला पण काय म्हणताय?
माझी बायको माझी बायको सुंदरी.
नाही हो, तुमची बायको नाहीये.
आता बाई? मी ते चुलती आहे.
अगं
ना,
हा ते चुलती आहे आणि ते
तुझ्या
अगं तुझी आई ती, तुझ्या आईचे अशीच होती का नाही?
अहो नाही, माझी आई नाहीये. नाही. अहो नाही,
मग कुठे तू आई?
आई गेली वर, वारली.
कधी कधी?
अहो महिना झाला.
मग काय आता? मग सुंदरी कुठे तुझी मम्मी?
अहो माझी मम्मी गेली वर, वारली, महिना झाला.
व- कधी? कोण आहे ही? कोण आहे
अहो ही
ही? कोण आहे?
कोणी ही चुलती आहे माझी.
चुलते. कोणाची? नाही नाही, माई बायको आहे.
नाही.
आ,
अहो,
ए बाई, ए,
सुंदरे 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 सुंदरे.
ए बाबा यार,
अहो, थांबा.
अरे
अहो, थांबा.
ए बाबा,
कुठे गेली माई सुंदरी?
ह्यांना काहीतरी झालं वाटत.
अगं हे कमीत कमी दोन तास होऊन मागं लागू राहिले.
बापरे.
ती पोर बिचारी थकून गेली.
माई सुंदरी, माई सुंदरी कुठे?
हे बा आता एक मिनिट थांब ग इकडे ग. ही कोण आहे?
सुंदरीचे
हा
नाही.
सुंद
ए बाई, तुम्ही काय त्या बाबा जवळ धरून राहिले मला अजून?
हा?
त्यांनी धरलं पाहिजे, कवळी घातली पाहिजे का मला?
त्याला त्याला ओळखू ओळखू नाही येऊ राहिलं, त्याचं काहीतरी प्रॉब्लेम.
येड झालंय ते मात्र.
सुंदरे सुंदरे
ए ए बाबा ए
अहो
ए बाई,
सुंदरे सुंदर.
अहो ती तुमची सुंदरी नाहीये.
मग
काय करू बाई या बाबाला आता?
मग कोण आहे
अहो ती डॉक्टरला बोलवा.
ए मी काय म्हणतो ऐका बाय बाय, ये ना ये ना सारखं कुत्र्यावानी धावू राहिलं बरं का.
नाही. हा
याला ना पहिले आपण बांधून टाकू. तू घे गपची त्याला
हो, चल चल
हा
धर.
आता मला कुठं नेत?
आता तू काल धरी ते तुला कवळील ना तो.
चला
जरा जरा इथं धरून ठेव.
बाई,
या इकडे बसा, बसा इकडे
मी चरड देते ना आणून चरड.
हे का तरट आहे रे, मला माहिती ना तरट.
बसा. झोपा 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 ना तुम्ही, झोपा.
गोड बोलून झोपो, गोड बोलून झोप. ते आमचं नाही ऐकायचं. गोड बोलून झोप,
गोड बोलून झोपो ना.
बाबा बाबा
गोड बोलून झोप. तू ये ग मदतीले.
हा
हा मी तुमची सुंदरीचे, झोपा
या या, पाय पाय घ्या वर,
हा
झोपा, सुंदरीचे मी तुमची.
झोपा येतील हा, मम्मी येतील.
हे पप्पे रे,
नाही नाही पप्पी मी
नाही
चाल सुधरे.
नंतर देते, नंतर. असं झोपा ना तुम्ही.
अगं अगं सुंदरे का आला म्हणती.
हे आव मग आता ते
सरळ झोपा, सरळ
हा
झोपायसाठी.
या या, सरळ झोपा बाबा.
थांब बरं का एक मिनिट थांब.
हा बाबा, मग सुंदरे चाल.
दिसू राहिले का सुंदरी? दिसू राहिले? बोल ग बाई. सुंदरी बोल राहिले ना तुमची आली?
हा ते काय, हा ये इकडं, मी झोपलो, इकडे ये माझं सुंदरे.
हा बोल राहील ना? बसले ना?
हा
काय करू राहिली?
झोपायचंय म्हणते.
हा काय
हा
अजून काय काय म्हणती?
हा
चल बाई, बरं झालंय बाबाला.
काय काय म्हणते अजून?
हा पप्पी दे ना एक.
हो हो
पप्पी दे
दिले का?
येते हा.
दिले ना?
दे.
दिले ना?
पप्पी देत नाही ती.
नाही द्यात रट्टा ठाक्या द्या वरतीच्या, ठाक्या ठाक्या द्या वरतीच्या, द्या ना ठाक्या द्या ना.
हाय. या बाबू. हा थांब आता.
हा का हा
हा टाके दे. ए बाबा,
आता मी ना त्या डॉक्टरला घेऊन येऊ का?
हो, बोलू.
हा लवकर घेऊन या.
अरे कोणा काय केलं?
गाडी घेऊन जातो, घेऊन येतो तिला.
ए, ये साठला तर नाही तर.
लगेच या.
हा नाही निसटायचं, नाही निसटायचं त्याला.
ए
नादी लाव तू, सुंदरी सुंदरी म्हणून नादी लाव.
अरे हे कोणा बांधलं मला? ए सुंदरे, अग
ए आव मीच आहे इड. सुंदरी सुंदरी
आई इथेच आहे.
हा अगं इकडे ये ना, मला कोणा बांधलंय?
सुंदरी मी इड. हा बांधला नाही ते तुम्हाला असं नाही का, मला तिकडे झोपायचंय तुमच्या शेजारी.
हा हा झोप झोप मला, मी केव्हाची
हा
मी डॉक्टरला घेऊन येतो बरं का.
वाट पाहतोय.
हो, लगेच या.
हा
हा लगे लगेच येतो दहा मिनिटात.
सुंदरे, अगं पप्पी द्या ना.
हो हो, येते हा.
हा देते देते.
आई येतीये.
हा आली ना?
हा हा ते बाई दर्गा तो बापाला नाही तर सुटायचं बरं का, यायचं मा अंगावर.
गे ग.
बस झालं.
हं.
आई
कधी येते?
काय खरं नाही येते.
हो, येते.
काहीतरी नाती लाव बाई आत्ता बापाला तू.
सुंदरे अगे चाल ना, चाल
हा हा
हो
सुंदरे अगे
बसले बसले.
आहे, आई
ये ग.
हा थोडा दम मारा, थोडा दम मारा, इडच आहे मी.
इथेच आहे, इथेच आहे. आई इथेच आहे.
आहे ना, मला बांधून का बरं टाकलंय?
हो.
का बरं बांध?
अहो येते आई, आई नाही येतीये.
हात या बाय, हात सोड मला. कोण येते?
सुंदरी.
आई येतीये.
तुम्ही हात मोकळे करा ना.
हो हो, लगेच ये.
हा मोकळेच आहे रे, तुम्हाला असं वाटू राहिलं बांधले म्हणून. मोकळेच आहे.
कधी येणार? येतीये.
शिवाय वरून पाहती बाय, शिवाय
हा येईन. पाहिलं का? हा बाबो
कुठं? होय.
ये बाय,
पाहिलं पाहिलं पाहिलं.
शिवाय
हा दिसते.
काय झालं?
ये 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 सुंदरे ये ना,
हा आमचे चुलते,
या या या.
सुंदरे ये,
बाई बरं.
आमचे त्यांची बायको वारली होती.
सुंदरे
हा.
अरे ते पाय काढू राहिले ना
सुंदरे ये ना,
ए पाय बांध पाय बांध.
ते बांध, तेव्हा ते
सुंदरे सुंदरे ये, सुंदरे सुंदरे
ओ शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
बांधना पाय बांधना बाई पटकन,
मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे.
आली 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 आली, ये ये ये
येड्यावानी करून राहिले ना ते.
अरे
धर
ये पप्पी दे, चाल.
पप्पी,
धर
हा चाल चाल, पप्पी दे, पप्पी दे, चाल
अहो ही पप्पी काय?
आता आम्हाला काय माहिती त्यांना काय झालं.
चाल लवकर, पप्पी दे, चाल चाल इकडे पप्पी दे.
हे बघा मी डॉक्टर आहे. यांचं नाव काय?
हा हा
हे सुंदरी कोण आहे?
चाल चाल
हो
त्याची बायको
लवकर,
हा.
ये या पोरीची आई होती त्यांची बायको.
चाल लवकर, चल चाल चाल.
अ, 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 अहो तोंड बंद करा, तोंड बंद करा, बंद करा.
हा हा हा
मी डॉक्टर आहे. शांत झोपा, शांत झोपा, शांत.
डॉक्टर काल आले?
अहो तुम्हाला चेक करायला आलेले मी, चेक कर.
सुंदरी द्यायला.
मा काय दुखत नाही,
अहो तुम्हाला चेक करायला आली आहे मी.
मा काय चेक करते आता?
ला, लांब लांब श्वास घ्या.
हा हो
अहो जीभ नका काढू. अरे बाबा ऐका, लांब लांब श्वास घ्या.
हा
हा, good, very good, good boy.
हा
लांब लांब श्वास घ्या. हसायचं नाही, हसायचं नाही. मी गुदगुदे नाही करत आहे.
चोळा चोळा चोळा
चोळायचं नाहीये तुम्हाला.
चोळा चोळा. हा हा
डोळे दाखवा. बर बर ठीक आहे. पल्स वगैरे तुमची एकदम व्यवस्थित आहे. हा, आणि डोळे नाही, हार्टबीट्स पण तुमचे चांगले आहेत.
डोळा मारायचा होय?
ठीक आहे.
का ते?
हे हार्टबीट्स म्हणजे हृदयाचे जे ठोके असतात ना तुमचे, ते एकदम व्यवस्थित आहेत.
हा
पाल्पिटेशन पण व्यवस्थित आहे.
हा हा
ठीक आहे.
झालं काय मग?
अं, बरं मला सांगा की यांना कशाने म्हणजे यांनी धसका का घेतलाय एवढा?
दाबून धर, दाबून धर, दाबून धर.
धसका का घेतलाय?
काय माहिती अहो, ही ही त्यांची सून लागती म्हणजे अं, याची अं, चुलत सून लागती, तिला सुंदरी म्हणतो, तिच्या मागं लागले ते सारखं पळत सुटते तिच्या मागं.
हा म्हणजे फक्त मागेच लागलाय ना पेशंट?
हा.
पप्पी मागतो.
पप्पी
हा पप्पी नका म्हणतो, तुमच्या मागं लागल.
बाबूराव,
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे सुंदरे,
अरे
कशाला चेक.
सुंदरे पप्पी दे सुंदरे.
अहो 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 हे बघा ती,
हा, हा, हा.
अहो आता पिसाळ काय काढून चावू राहिलं,
अहो असं नाही चावणार नाही, शांत राहा शांत राहा.
चावत होतं ते मगाशी.
चावत होता?
चोळा चोळा चोळा, मला बरं वाटत असं.
हा हा तुम्ही बरं वाटतंय ना मग त्याला असं.
हा, माझी सुंदरी अशी चोळायची.
हा मी आता घरच्यांना सांगते अशी चोळायला, तुम्ही शांत
चोळ चोळ. हा हा,
अगं येडावलं
व्हा.
तुला
हा
काय आहे बाबा.
पाहिलं का ते पागलवाणी करताना बाई, तू काल जवळ येते,
ये ना ये ये
अरे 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 अरे
बाई बाई पाहिलं का?
ये ना ये ना ये ये
लांब उभे राह थोडी, लांब उभे.
मी काय म्हणते, this condition is very out of control.
ये.
मग आता काय करावं लागेल?
तर त्यांना sorry I am telling to you, but त्यांना आपल्याला शॉक द्यावा लागेल.
मराठीत बोला, मराठीत. काय कॅंगडो मांगडो बोलून राहिली.
सॉरी सॉरी सॉरी, मला हे म्हणायचं आहे की पेशंटची जी परिस्थिती आहे ना ती हाताबाहेर गेलेली आहे,
हा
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 तर आपल्याला त्यांना शॉक द्यावे लागणार.
देऊन टाका, देऊन टाका मग.
देऊन टाकू?
टाकू का आकडा, टाकू का?
अहो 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 थांबा, त्याला कन्संट असते, त्याला सिग्नेचर असते, घरातले दोन मेंबर्स असतात.
नाही आमच्याकडं आम्ही आम्ही सगळ्या
घ्या घ्या आमच्या सह्या घ्या,
द्या, आम्ही सगळे तयार
सहाय्य द्यायला रिकामे.
आमच्या सह्या घ्या.
आहे, द्या.
अहो पण आमचं हॉस्पिटल प्रोटोकॉल्स आहे का?
अ तिकडून डीपी चालू करून या तुम्ही.
नाही नाही मी लगेच आकडा टाकीतो. का प्रोटोकॉल प्रोटोकॉल लगेच थांबा.
आकडे
लगेच
अहो अहो अहो
नाही नाही
चालू करतील.
अहो अहो थांबा, शॉक द्यायचं त्यांना, थांबा जरा एक मिनिट.
नाही नाही तुम्ही घ्या, थांबा, तुम्हाला देतो मी आकडा टाकू दे, थांबा, काय टेन्शन ना घेऊ, थांबा.
अहो मला कन्संट सिग्नेचर करावी लागेल अगोदर.
हो मी देते तयार आहे, या तुम्ही सगळं.
धरा धरा, तुला काय लागत?
नाही
ऐका, पहिले मला पेशंटला
आमच्याकडे काय तोटा आहे का इथं?
अ, तुम्हाला करंट लागल बर का,
सांगावं लागेल.
हा
मला
तुम्हाला करंट लागल.
हो पे
ऐका, पहिले मला पेशंटला सांगावं लागेल.
सलाईन लावायच्या.
नाही नाही
हा
सलाईन नाही, शॉक द्या ते, शॉक
चालेल नाही, शॉक देणार आहे.
का
अहो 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 तुम्ही त्यांना असं नका सांगू, तो
शॉक द्या त्या.
काय
पेशंट आहे तो.
तुम्ही स्वतः म्हणले ना त्यांना सांगावं लागणार.
पण मी सांगणार ते, मी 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 अहो मी डॉक्टर आहे मी.
मग सांगा ना. अहो मग तुम्ही सांगा ना, मग आम्हाला कंट्रोल आहे ना.
अहो मी सांग बर बाबूराव, अहो अहो जरा थांबा जरा.
मॅडम, हो मॅडम, हे बा,
यांचं नाव काय?
विशाल.
विशाल. विशाल अहो बरे होतील, पण तुम्ही आकडा काढू नका, पहिले मला पेशंटशी बोलू दे.
पण बरं होईल ना ते, बरं होईल ना? अजून नाही टाकला.
नाही ना? बरं बाबूराव तुम्हाला बरोबर बरं वाटेल, ठीक आहे. फक्त आपल्याला दोन छोटेसे शॉक शॉक द्यायचे आहेत तुम्हाला बस.
का
म्हणजे हे बरं वाटण्यासाठी. मग शॉक दिलं का मग ती सुंदरी ना बोलली परत येते मी बाबूरावकडे. हा मग आपण तुम्हाला मस्त शॉर्ट शॉक देऊ, शॉर्ट शॉक म्हणजे छोटेसे छोटेसे घालू आपण.
हा
हा हा तर आम्हाला थोडं कॉपरेट करा तुम्ही.
हा
Don't be move, understood?
अहो मराठी त्यांना इंग्लिश नाही कळत.
हा, सॉरी सॉरी सॉरी. त्यामुळे हलायचं नाही.
इकडं आम्हाला कोणालाच येत नाही इंग्लिश.
इथं कोणालाच येत नाही.
हा हा मॅडम, मी सा- सांगते त्यांना, हलायचं नाही, गुड बॉय सारखं राहायचं, ठीक आहे?
गुड बाय गुड बाय म्हणजे
गुड बॉय म्हणजे काय?
अहो
काय?
पिकलं मारते गुड बाय का?
अहो गुड बॉय म्हणजे आता आम्हाला असंच बोलावं लागतं.
तू तू नको बोलू बाई, तू नको बोलू. तेव्हा ते पाहतो कसं पाय.
ठीक आहे, तर तुम्हाला बरं वाटेल.
हा
तू बोल
अरे अरे
हा
तेव्हा तू बोलले की ते पागल करत डायरेक्ट.
तुम्ही काही
ए बाई
सांग.
मॅडम तुम्ही काही बोलू नका, ते तुमच्यामुळे
ते पण माकड कसं पाहू राहिलं वटवट डोळे करून बाबू.
खूप व्हायलन्स होतात ते तुम्ही समोर असल्यावर. व्हायलन्स म्हणजे ते बिथरतात.
का व? मी आड बाजूला जाऊ जरशी
त्याला जोर येतो लगेच.
हम्म. आपण तुम्हाला शॉक देऊया, ठीक
थोडीशी आड बाजूलाच राहते बाई मी.
तेव्हा त्याच्या जेव्हा त्याच्या घालील ना तेव्हा कळल त्याला.
आहे? शॉर्ट शॉक्स देऊया आपण. हा, घाबरू नका. बरं वाटतंय ना आता?
तिच्या जेव्हा घालील ना तेव्हा कळल तुला.
बराच वेळ मी चोळते तुम्हाला, बरं वाटत असेल आता.
माग लागतो काय वहिनीच्या आमच्या घरी नालायक.
अहो मी काय बोलते, असा शॉक नाही चालत, आ, दुसरा शॉक असतो.
काय
म्हणजे तुम्ही नका देऊ, मी देते.
नाही नाही आम्ही घाल देऊ.
नाही. ए ए ए माझं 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 ॲप्रन सोड. वेडा माणूस आहे हा.
ए पाय बांधून टाक त्याचे, पाय बांध. गोड बोलून बांध, गोड बोलून.
हम्म.
आणि तू पुढं नको येऊ ग.
अहो ओ विशाल, तुम्ही, अहो माझं काम आहे, मी डॉक्टर आहे.
बाबा थांबा थांबा.
अगं पुढं नको जाऊ, ते भाव चढायला आणि करीत ना.
ए बाई आता मी माग आहे बाई, मी काय लांब जाऊन बसू का?
मॅडम मॅडम तुम्ही यांचे पाय धरा.
ते पाय धरू लाग, पाय धरू लाग, पाय धरू लाग.
हा, पाय धरा यांचे,
द्या हो द्या.
द्या इथे द्या.
ए बाई
आई येते, आई येते.
पाय धरा त्यांचे. पाय द्या हो त्यांना, पाय द्या त्यांना, पाय द्या, पायच द्यायचे.
हा पाय करा इथे.
हा थांब चालते चालते काय.
हा तू फक्त गपचीप बोल बरं, तू बोल नको बरं का, त्याच्या पोरीला बोल दे.
हा आता आहे ना आई येणार आहे, तर तुम्ही आहे ना शांत बसा.
हम्म, शांत राहा हा बाबूराव, शांत राहा.
हा
तुम्ही माझ्याकडे द्या, तुम्ही नका देऊ.
त्यांनी म्हणावा कुठे आहे आई, द्या मग आता आणून.
आणि आटा बिटा काय कडे टाकताय?
आकडा टाकतो, आकडा टाकतो.
आपल्याला पेशंटला मारायचं नाही, शॉर्ट शॉर्ट द्यायचे फक्त.
चार चारशे चाळीस वोल्ट आहे एका रटक्यात.
आ!
हो
अरे हा बिथरलाय खूप, व्हायलन्स होतोय खूप.
कोण बरं मी काय म्हणतो, मला सांगा मी आकडा टाकतो लगेच.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
हा बरं का? हा
अहो पण मी काय बोलते, अ, अ, मी जेल आणायला विसरले शॉक देताना, त्याच्यामुळे तो अ, तुम्ही करंट चालू कराल ना तर जरा अ, थोडा पहिले कमी कमी करा हा, नाही तर ते जेल नसल्यामुळे मला शॉक
तू तू उठ, नाही तर ते शॉक लागेल ते.
मी तर लय
लागेल.
कॉक आहे का तो नळाचा कमी करायला जास्त करायला?
घाबरून गेले बाई, लय अवघड आहे मात्र.
अहो पण मी जेल नाही आणलं ना, विदाऊट जेल आम्ही शॉक नाही देऊ शकत, मला
काय मॅडम तुम्ही <coughs> तुम्ही
इतकं डेंजर
शॉक लागेल.
द्या, मी मला सांगा, मी लगेच आकडा टाकतो.
म्हातारं ते बाई. आपण तेव्हा माकडं पाहू राहील, मलाच पाहता येते, मला पाहायचं म्हणलं.
का मी बाबू घेऊन जातो, मला सांगा.
तुम्ही सा- सावकाश ते अ, म्हणजे
हे बा मॅडम मला सांगा, मी लगेच टाकतो.
प- अरे हो तुम्ही मॉनिटर सावकाश फिरवा नाही तर मी चिटके या- या तुमच्या आकड्याला दोन.
टाकू का सांगा?
हा
टाकू का?
आ
टाकला.
एक दोन तीन. ओ, पाय पकडा, पाय पकडा, पाय पकडा लवकर, पकडा पाय, पकडा पाय.
ए बाई ए, आपलं करून लागलं बाई, आपलं करून लागलं.
अरे पाय पकडा, पकडा पाय.
ए बाई ए मॅडमला लागलं काय? ए मॅडमला लागलं. अगं काठी आण, काठी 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 काठी. ए सरक तू, काठी आण. हाण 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 हाण.
अरे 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 मला मला अरे अरे सोडा मला मला.
वाचल्या मॅडम तुम्ही.
ती ती वायर काढ, वायर काढ. मी आकडा काढून देतो, आकडा काढून देतो, आकडा काढून देतो,
बंद बंद करा तुम्ही.
ए त्या म्हाताऱ्याचं ते धोतर आवर ना, काठी नको वायना त्या म्हाताऱ्याचं.
आकडा काढून देतो. करंट गेला, करंट गेला, गेला का पाय?
अहो पण मी तुम्हाला सांगितलं होतं मी जेल नाही आणलेलं. मीटर हळूहळू चालू करा. पेशंट जिवंत आहे का?
हा जिवंत आहे, जिवंत आहे.
हे बा, हे बा इथं, हे बा, हे बा, ते शॉक शॉक दिलाय बा, रक्त निघलं.
बाबूराव, बाबूराव, आई
बाबो
हे बा, हे बा,
बाबू,
बाई
हे बा इथं रक्त निघलं बा, शॉक दिला तर रक्त निघलं, हे बा रक्त निघलं.
अरे देवा.
बाबो हे बाई
बाबूराव, ओ बाबूराव
हो पण पण ते आहे का
बाबा बाबा
गेलं.
आहेत.
मॅडम? का हो?
बाबा उठा.
बाबूराव, सुंदरी आली, सुंदरी.
हे तू पुढं उभे राह, तू पुढे उभे राह.
बाबा आई आली बघा, आई आई आली.
बाबूराव ओ बाबूराव हाय का? हाय का गेले?
हा आहेत आहेत ते आता व्यवस्थित आहेत.
आई आई
त्यांना बरोबर शॉक लागला एकदाच. आपल्याला दोन शॉट द्यायचे होते, आपण एकच शॉट दिलाय.
डायरेक्ट रक्तच काढलं.
हा रक्तच काढलं म्हणजे काय, मी चिकटली ना त्याच्यामध्ये.
बरं झालं तुम्ही वाचल्या.
मॅडम तुम्ही पण डोक्यात बरं झालं असेल आता.
तुम्ही हा हा थोडस जड जड मला हेवीनेस वाटतोय, गिडीनेस आहे, but I am okay, I am okay.
आमच नाही तुमच्या इकडं शॉट वेगळा असन.
काय म्हटलं?
म्हणजे थोडं गिडीनेस आहे मला, थोडं अनकॉन्शियस वाटते, पण
काय वा आहे का
कसलं?
नाही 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 वा
मग? खा खात होतं का बरं डोक्यात मग? पाहू का मी?
म्हणजे मला थोडं जड वाटत होतं, मुंग्या येत होत.
ऐ तुम्ही आकड्यावर तर लावलाय, ती मॅडम येडी तर नाही झाली ना?
अहो नाही नाही मी वेडी नाही, मला थोडं जडपणा वाटत होता मुंग्या, पण आता मी ठीक आहे, ठीक आहे.
असं मला वाटतं. मुंग्या काच्या मुंग्या?
आपण म्हणजे असा करंट लागला ना मला, त्याच्यामुळे मला नाही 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 तो चारशे वीसच्याकडे.
धरा ना मॅडम, धरा, धरा, अहो धरा ना, अहो धरा ना,
अहो अहो तुम्ही मला नका देऊ, मला नका देऊ. आपण पेशंटला बघूया, आपण पेशंटला बघूया.
धरा ना, हे धरून तपा,
नाही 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 ते तुम्हीच धरा आता. मी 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 धरून आता एकदा गप्प बसलीये आता.
हे धरा, धरा.
बस बस.
जाऊ द्या वय लागन ते.
बाबूराव, ओ बाबूराव,
गेलं ना ती मात्र गेलं.
बाबूराव, ए सुंदरी, सॉरी म्हणजे मॅडम तुम्ही त्या साईडने जा, म्हणजे ते जरा तुम्हाला बघून तरी व्हायलन्स होतील ते. डोळे तर उघडे आहेत ते.
अहो तुम्ही असा डेंजर शॉट दिला आणि ते उठन कस काय?
तू ये ग पुढं. सुंदरी म्हणा तुमची, सुंदरी म्हणा.
मी सुंदरी
सुंदरी आली बाबूराव, सुंदरी आली.
बाबा उठा, आई आली.
बाबूराव हो
हो
बाबा
बाबूराव ए बाई गेला काय मा सासरा?
बाबा
अहो नाही असं नका बोलू.
हे काही नको बोलू.
बाई
बाबा उठा.
हाय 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 हाय
उठलं उठ.
हा लाईट लाईट
हाय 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 हाय.
हाय.
त्यांचा हाताचा सोडून द्या, पेशंट आता चांगला आहे.
हा का आता नाही का वळवळ करणार काही?
हा आता नाही करणार.
मागं नाही लागणार.
हा आता मला एक मिनिट, एक हाता सोडू नका.
आता नाही ना?
ही कोण आहे तुमची? नाही हा कोण आहे तुमचा मुलगा आहे ना?
पुतण्या
हा आणि ही कोण आहे?
हा
मुलगी
आणि ही कोण, ही कोण आहे?
ये तू उभी राह, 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 तू उभी राह.
आणि मी कोण आहे?
सुनबाई.
हा
सुनबाई.
ए सोड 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 सोड.
सोड सोडा ते की सुंदरीचा भूत गेला डोक्यातून.
आता
बरं
हा
पाहिलं ना चारशे चाळीसचा कसा राहतो
झालं चला. हो हो
आता मॅडमच्याच मागं लागायचं.
मॅडम? तुम्हाला पण गरज होती वाटतं त्याची थोडीशी.
नाही मला गरज नाही.
मग
त्यांना उठवा, त्यांना उठवा.
आता देऊन टाक, घेऊन टाका ना.
ते
ए अगं धर ना.
हे बाई हा उठा मामा, मामा
सुंदरीचं भूत गेलं त्यांच्या डोक्यात. उठा.
बोला.
उठा, मामा झाले नीट आता.
ते टोपी बिपी घाल, टोपी बिपी घाल.
हा
हा
हा तुम्हाला बरं वाटतं ना आता बाबूराव?
काय केलं तर मला तुम्ही?
काय नाही, दोन शॉर्ट शॉक्स दिले होते तुम्हाला मी.
शॉट मारले
हम्म.
नाही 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 नाही, म्हणजे अ, दोन छोटेसे तुम्हाला विजेचे धक्के दिलेले.
दोन,
मामा आता बरं वाटत ना तुम्हाला?
रक्त काढलं का डायरेक्ट?
हो हो ते निघालं, ते करंट जास्त होता ना अ, विशालचा, त्याच्यामुळे ते
कसं काय? तू काय माझ्या जनावरांची डॉक्टर नाही का तू?
पेशंट जरा जास्त चांगलं झालं.
मॅडम मॅडम ते त्यांचा स्वभाव आहे ना, त्यांचा स्वभाव.
हा म्हणजे डाव देताना रक्त नाही का त्या कधी?
तुम्ही बोलला का, तुम्ही बोलला का मी तुम्हाला नेऊन सोडतो.
हा हा मला मला माझी
हा
जरा बोल मारील बरं का तुम्हाला ते.
माझी पाच पाच हजार रुपये फी. शॉक मग
पाच.
सोनबाई खरंच रक्त निघालं का ग?
हा ना मामा खरंच निघालं, खरंच थोडस कसं निघालं पण जास्त नाही, जास्त नाही निघलं.
नाही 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 काय नाही, असं नका बोलू मॅडम तुम्ही.
जाऊ दे मामा, काय नाही होणार, बरं वाटत ना पण आता तुम्हाला?
बरं वाटतंय, चला बरं वाटतंय मला. तुम्ही
आता परत नाही ना करायचं असं?
नाही असं काही नाही करायचं आता.
नाही करायचं, तुम्ही ठीक आहात ना?
अहो काय झालं होतं माहिती आहे का, आम्हाला काय हौस आहे का असं काय करायची?
हो.
तुम्ही ना हिच्या मागे लागले होते आणि हिला सुंदरी सुंदरी म्हणायचे. तुमची सुंदरीचं काय झालं वर?
सुंदरी वारले.
बरोबर आहे का नाही? हा, तुम्ही हिला सुंदरी सुंदरी म्हणायचे आणि हिला कवटाळायला पाहिजे.
काय झालं सुंदरीचा माल जीव आता
हा
आणि मला का बरं पप्पी मागायची?
ते अचानक पळून गेले, वर निघून गेले मला सोडून.
आज काय बरं का थोडं थोडं.
ही ही बाई माणूस आहे समजा ठीक आहे, पण मला सुद्धा तुम्ही पप्पी घ्यायची, मला कवटाळायचे.
पण मी ब मला ते बाई माणूस काहीच कळत नव्हतं.
मग आता कळू राहिलं ना
आता कळत आहे.
आता तुम्हाला बरं वाटतंय ना?
हा
तुम्ही पूर्ण
का परत या घ्यायचा?
नाही आता नाही.
हा देऊ का?
तुम्ही कॉन्शियस आहात ना पूर्ण?
देऊ?
नको काय नको
थांब का एक मिनिट, थांब थांब एक मिनिट, थांब एक एक
अरे नाही नाही अहो विशाल विशाल अहो
नाही नको
मिनिट, एक मिनिट थांब.
त्यांना नका
अ
देऊ का?
नको.
नको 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 नाही नाही
हा लाव हात, लाव हात, लाव लाव हात. हा, हा.
अहो ते
नाही झाले.
अय नको त्या मामाला
ते ते त्यांना नका देऊ ते.
हो नाही
नको घाबरू
नको
टाकेल, नाही टाकेल, फक्त
बरं तुम्ही,
हा
नको.
नाही टाकेल, फक्त फक्त काय करते
मामा जास्तच हादरले असतील.
हां
ते पाहू द्या मला. थांब,
बर.
नाही मामा आता कोण काय करणार नाही,
आकडा काढेल, आकडा काढेल.
नाही
पण मग आता तुमच्या डोक्यात फॅट नको.
हो देऊ का परत?
नाही नाही नको ना
हा हा
अहो अहो तुम्ही घाबरवू नका त्यांना.
विशाल नको, विशाल नको.
चला मला सोडून या, तुम्ही मला सोडून या. अं, तुम्ही त्यांना सोडून या.
बरं चला मग आता ज्याच्या त्याच्या घरी जाऊ.
हा
हां हां
मामा काळजी घ्या बर का बाई, काय बाईचे
हो
मी काय
ध्यान राहू दे.
काळजी घ्या.
म्हणतो, चंपा डॉक्टर आहे ना बरं का,
हा हम्म नमस्कार बाबूराव.
हां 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 हा
फॉरेनला शिकली, फॉरेनला लाल लोकांमध्ये.
हो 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 काळजी घ्या स्वतःची.
का?
हा काही असेल तर मला फोन करा.
हां तुम्ही चांगले चमकायला लागले आता एवढ्यात.
हा नमस्कार, thank you thank you.
हा.
काळजी घ्या.
या पुढच्या टाळायला माक, पुढच्या टाळायला माक म्हणलं.
हा
कायला कायला मामा
हा मी येणार पुढच्या टाइम.
हा
कायला
मॅडम माझी फी मला
तपासायला
तुम्ही परत येडे होणार आहे काय?
अहो मी देतो
तपासायला
हा
तुम्हाला ताई, चला तुम्ही डॉक्टरीन बाई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी देतो ना तुम्हाला.
या.
जा घेऊन आता.
येतो आम्ही, काळजी घ्या. हा हो हा हा धन्यवाद
धन्यवाद बर का,
धन्यवाद.
मॅडम, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला
जपून बसा तुम्ही जाशाल नाही तर.
हो हो.
तुमच्या दारा नीट आहे व्यवस्थित.
चंपा ताई चला, सांड चल बरं का.
बाई हे त्या बापावर लक्ष राहू दे. आता जातो
हो आहे.
बरं मी काय म्हणतो, चल भाई चहा पाणी कर चल.
आता आम्ही.
चला मी देते तुम्हाला चहा.
येऊ का मामा मग मी?
हा ये.
हा.
हळू सावकाश.